नमस्कार. आता कोर्टामध्ये सौमित्र एकही पुरावा सादर करत नाही. ते बघून जानकी आणि ऋषिकेशला धक्काच बसतो. आता हिअरिंगची दुसरी तारीख दिली जाते. कोर्टाबाहेर येऊन ऋषिकेश विचारतो, सौमित्र अरे तुझ्याकडे पुरावे होते ना, काय झाले ते पुरावे, कुठे गेले? तेव्हा आता सौमित्र खोटं बोलतो. सौमित्र म्हणतो, दादा ते पुरावे अचानक गायब झाले, हरवले, सापडत नाही आहे. तेव्हा जानकी म्हणते, भाऊजी असं कसं झालं? तेव्हा सौमित्र मनात म्हणतो, सॉरी दादा वहिनी, मला माफ करा, मी खोटं बोलतोय तुमच्याशी, पण मी काय करू, माझ्या बायकोच्या आयुष्याचा प्रश्न आहे. या ऐश्वर्याने मला चांगलं कोंडीत अडकवलं आहे, म्हणून मी तुमच्याशी खोटं बोलतोय, जमलं तर मला माफ करा. आता सर्वजण घरी येतात. तेव्हा जानकी म्हणते, चला ऋषिकेश आपण पुरावे शोधूयात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जर पुरावे घरात असते तर ते सौमित्रला सापडले असते, पुरावे घरात नाही आहेत जानकी, नक्कीच अवंतिका आणि सौमित्र आपल्यापासून काहीतरी लपवत आहेत, अचानक पुरावे कसे गायब होऊ शकतात? तेव्हा जानकी म्हणते, हो मला सुद्धा तेच समजत नाहीये. तर आता अवंतिका सौमित्रला म्हणते, सौमित्र पुरावे कुठे आहेत? तेव्हा सौमित्र म्हणतो, अवंतिका त्या ऐश्वर्याने मला सांगितलं जर तू पुरावे मला दिले नाहीस तर मी तुझ्या बायकोचा जीव घेईन, मग मी काय करू सांग ना, पुरावे कसे कोर्टात देऊ? अगं मी पुरावे हरवले असं सांगितलं दादा वहिनींना आणि ते पुरावे मी ऐश्वर्याला दिले. ते ऐकून अवंतिकाला धक्का बसतो. अवंतिका म्हणते, काय का तू सौमी असं केलंस? तेव्हा सौमित्र म्हणतो, मग मला तुझ्यापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही आहे. तेव्हा आता अवंतिका म्हणते, आपण काय करायचं? सौमित्र म्हणतो, आता आपण काहीच करू शकत नाही अवंतिका, आपण दादा वहिनीला मदत नाही करू शकत. आता दुसऱ्या दिवशी कोर्टाची तारीख असते. सर्वजण परत कोर्टात जमतात. आता जज साहेब सौमित्राला विचारतात, तुमच्याकडे काही पुरावे असतील तर ते सादर करा, नाहीतर मला निकाल द्यावा लागेल. आता सर्वजण कोर्टात आलेले असतात, पण जानकी काही कोर्टात आलेली नसते. आता ऋषिकेश म्हणतो, ही जानकी कुठे गेली, नाहीतर जानकीला अटक होईल, जानकी विरोधात निकाल लागेल, काय करायचं आपण, असा विचार ऋषिकेश करत असतो. आता सौमित्र हा गप्प असतो, तो काहीच बोलू शकत नाही कारण त्याच्याकडे एकही पुरावा नसतो. आता ऋषिकेश, सौमित्र, अवंतिकाचा पडलेला चेहरा बघून ऐश्वर्या आणि सयाजीला खूप भारी वाटत असतं. ऐश्वर्या सयाजीला म्हणते, बघितलं का डॅडा कसे थोबडे पडले आहेत यांचे, काय करणार आता, एकही पुरावा नाही ना त्यांच्या हातात, शेवटी ही केस आपणच जिंकणार आहोत. ती जानकी जाईल आता खडी फोडायला आईच्या आरोपाखाली. तेव्हा आता सयाजी म्हणतो, त्यांचं असंच होणार आहे, एक एक रणदिव्याला मी भिकेला लावणार आहे. ऐश्वर्या आणि सयाजी एकदम आनंदात असतात, केस जिंकली असंच त्यांना वाटत असतं. आता जज साहेब निर्णय सुनावणार, तो जानकी येते आणि म्हणते, थांबा थांबा जज साहेब, माझ्याकडे पुरावा आहे. आता जानकी असं म्हणताच ऋषिकेश, अवंतिका, सौमित्र जानकीकडे बघत राहतात. ऐश्वर्या आणि सयाजीच्या तोंडचं पाणीच पळतं. दोघं एकमेकांकडे बघतात आणि म्हणतात, आता हिने कोणता दुसरा पुरावा आणला, सगळे पुरावे तर आपल्याकडे आहेत. आता जानकीने शेवटच्या बॉलला सिक्सर मारून मॅच जिंकलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.